मित्रांनो, उद्या आपली कंबाईन पूर्व परीक्षा आहे. तुम्ही सर्वांनी जय्यत तयारी केली असेलच, पण तुमचं यश हे अवलंबून आहे 11 ते 12 ह्या एक तासामध्ये तुम्ही पेपर कसा सॉल्व्ह करताय, त्या दिवशी तुमची त्या तासामध्ये मानसिकता कशी आहे, तेव्हा तुम्ही स्ट्रॅटेजी कशी वापरता, त्यावर तुमचं यश आणि तुमचा स्कोर अवलंबून आहे. त्याबद्दलच या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेच्या आदल्या दिवशी, परीक्षेला जाताना आणि परीक्षेत कशा प्रकारे आपलं बिहेवियर आणि डिसिप्लिन असली पाहिजे, कोणत्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत, त्याच्यावर आपण बोलणार आहोत. सो आज परीक्षेचा आदला दिवस आहे. सो आज कोणीही जास्त नवीन कुठलीही गोष्ट वाचायची नाहीये. जेवढं तुम्हाला रिलॅक्स ठेवता येईल, कूल ठेवता येईल, स्वतःला रिलॅक्स ठेवायचा आहे. जेवढा अभ्यास तुमचा झालाय तेवढा पुरेसा आहे. आता कोणता विषय राहिलाय किंवा कुठली गोष्ट वाचायची राहिलीये किंवा काही करायचं राहिलं असेल ते सगळं सोडून द्या, त्याला विसरून जा आणि स्वतःला समजावून सांगा की तुमचा आता खूप छान अभ्यास झालाय, पुरेसा अभ्यास झालेला आहे, असं स्वतःला ठरवा आणि परीक्षेला सामोरे जा. तुम्ही कोणाशीही तुलना करू नका. कोणाचा किती अभ्यास झालाय, टेस्ट सिरीज मध्ये कोणाचा किती स्कोर येत होताय, कोणी किती रिव्हिजन केले किंवा तुमच्या अभ्यासिकेमध्ये आजूबाजूला कोण किती हुशार आहे, त्यांनी किती मेन्स दिल्यात, याचा बिलकुल काहीही तुमच्याशी संबंध नाहीये. त्याच्याशी बिलकुल तुम्ही तुलना करू नका. ठीक आहे, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही जेवढं केलेलं आहे, तुम्हाला जेवढा वेळ मिळालेला आहे, जेवढं तुमचे प्रयत्न होते तुम्ही ते पूर्ण केलेत, आता त्याच्यावर विश्वास ठेवा. कुठलंही मनामध्ये न्यूनगंड, भीती ठेवू नका. रिलॅक्स व्हा. आजच्या दिवशी जर वाचायचं असेल तर थोडंसं चालू घडामोडी किंवा त्या फॅक्च्युअल गोष्टी किंवा शॉर्टकट नोट्स तुम्ही केलेल्या असतील तेवढ्या वाचा. जास्त डिटेल्स मध्ये प्रत्येक विषय वाचायचा प्रयत्न करू नका. फार फार तर आज 4 वाजेपर्यंत अभ्यास करा. 4 वाजेच्या नंतर तुम्ही तुमचा अभ्यास बंद करून टाका, कारण इतके दिवस तुम्ही जे वाचलेलं आहे त्याला प्रोसेसिंग व्हायला वेळ लागत असतो आपल्या ब्रेनमध्ये. जसं जेवण केल्याच्या नंतर डायजेस्टिव्ह सिस्टम आपली पचायला वेळ घेते, सेम थिंग की आपण 4-5 महिन्यापासून अभ्यास करतोय, प्रॅक्टिस करतोय, पाठांतर करतोय, मग याला थोडासा ब्रेनला आता वेळ पाहिजे असतो, थोडंसं त्याला स्कोप द्यायला पाहिजे. आणि म्हणून तुम्ही 4 वाजेपर्यंत अभ्यास करा आणि नंतर अभ्यास करू नका. रिलॅक्स राहा. तर रिलॅक्स टाइम मध्ये तुमचं ब्रेन, तुमचं नॉलेज, प्रॅक्टिस, स्किल याची प्रॅक्टिस, याची जे आहे त्याची प्रोसेसिंग करणार आहे. निवांत राहा, कूल राहा, चिल राहा, कूल राहा. ठीक आहे, याच्यामध्ये तुमचा ब्रेन जो आहे तर ते आणखी चांगला पॉवरफुल, ताकदवर होणार आहे, जो उद्यासाठी परीक्षेसाठी आपल्याला लागणार आहे. तुमच्या रेग्युलर शेड्यूल मध्ये काही डिस्टर्ब करू नका. ज्या वेळेला तुम्ही जेवायला जात होता, जिथे जेवायला जात होता तसंच ठेवा, किंवा जितके वेळा तुम्ही जितक्या ज्या वेळेला तुम्ही झोपायला जात होता त्याच वेळेला झोपायला जा. त्यावेळेला जास्त मोबाईल, सोशल मीडिया किंवा जास्त कुठल्याही प्रकारची गॉसिपिंग करू नका. निगेटिव्ह गॉसिपिंग करू नका. निगेटिव्ह गॉसिपिंग पासून दूर राहा. स्वतःला जेवढं तुम्हाला शांत ठेवता येईल, जेवढं तुम्हाला कूल ठेवता येईल, जेवढं तुम्हाला नॅचरल ठेवता येईल, कम्फर्टेबल ठेवता येईल तेवढं तुम्ही ठेवा. शेवटी तुमचा कॉन्फिडन्स खूप महत्वाचा आहे मित्रांनो, ठीक आहे. त्याच्यामुळे रात्रीची आजची छान झोप घ्या. तुमची जर 7 तास छान प्रॉपर झोप झाली तर उद्या तेवढी तुमच्याकडे एनर्जी असेल, तेवढं कॉन्फिडन्स असणार आहे, तेवढी ताकद तुमच्याकडे असणार आहे. सो हे झालं आज परीक्षेच्या आदल्या दिवशीची तयारी मित्रांनो, ठीक आहे. मग तुम्ही परीक्षेसाठी जात असताना काय काळजी घेतली पाहिजे? तुमची बॅग आजच भरून ठेवा, त्याच्यामध्ये तुमचा हॉल तिकीट, त्या हॉल तिकीटच्या 2 प्रिंट काढून ठेवा, त्याच्यानंतर 2 ब्लॅक बॉल पेन स्वतःसोबत ठेवा, थोडेसे फळं पण सोबत ठेवा, पाण्याची बॉटल तिथे ठेवा, पाण्याची बॉटल सुद्धा लागते तुम्हाला, सोबत घेऊन जा. ही बॅग सुद्धा आजच भरून ठेवा. तुमचं सेंटर कोणतं आहे तुम्ही हे पाहिलेलं असणार आहे, गुगल मॅप पहा आणि थोडंसं लवकरच त्या सेंटरवर पोहोचा, ठीक आहे. धावपळ होऊ नये कारण तुमची मानसिकता खूप चांगली पाहिजे, म्हणून मग लास्ट टाइम गोंधळ होऊ नये म्हणून थोडंसं लवकर सेंटरवर पोहोचा. उद्या सकाळी जो आहे छान नाश्ता सुद्धा करा, कारण आपल्याला एनर्जी लागत असते. उपवाशी पोटी परीक्षेला जाऊ नका, छान नाश्ता करा, चहा घ्या, चहा घेत असाल किंवा दूध घेत असाल, कॉफी घेत असाल तर ती घेऊन जा तुम्ही, ठीक आहे. सो सेंटरवर व्यवस्थित वेळेच्या अगोदर पोहोचा. हॉल नंबर आपला जो आहे हॉल नंबर चेक करा, त्यानंतर तुमचा हॉल तिकीट नंबर, तुमचे जे काही आसन क्रमांक आहे तो व्यवस्थित चेक करा आणि त्या हॉलमध्ये जा. हॉलमध्येही गेल्याच्या नंतर रिलॅक्स करा स्वतःला, ठीक आहे. डोळे बंद करा आणि थोडंसं श्वासावर लक्ष ठेवायचा प्रयत्न करा, कारण तुम्ही सेंटरवर पोहोचण्यासाठी जी धावपळ केली आहे, प्रवासात आला, त्याच्यामुळे थोडीशी गडबड मनात होते, तुम्हाला रिलॅक्स करावं लागेल. त्याच्यामुळे डोळे बंद करा, थोडंसं शांत व्हा, थोडंसं डीप ब्रिदिंग करा, थोडंसं डीप ब्रिदिंग करा, म्हणजे मनातली चंचलता, भीती जी आहे ती निघून जाईल आणि तुम्ही रिलॅक्स कूल होणार आहात. त्या परीक्षेच्या वातावरणामध्ये, त्या हॉलच्या वातावरणामध्ये स्वतःला ऍडजस्ट करा, ठीक आहे. मग तुमच्या समोर उत्तरपत्रिका येईल, त्या उत्तरपत्रिकेवर डिटेल्स व्यवस्थित भरा, ठीक आहे. तुमचं ते परीक्षेचं नाव व्यवस्थित भरा, त्याच्यानंतर तुमचा बैठक क्रमांक व्यवस्थित भरा, ठीक आहे. तुमची सिग्नेचर व्यवस्थित करायची आहे, हे सगळे डिटेल्स व्यवस्थित भरा, रिलॅक्स राहा, ठीक आहे, कूल राहा आणि व्यवस्थित ते डिटेल्स भरा. त्याच्यानंतर परत थोडासा गॅप असतो आपल्याकडे प्रश्नपत्रिका येण्यामध्ये, एक्झाम सुरू होण्यामध्ये. त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये स्वतःला रिलॅक्स ठेवा, डोळे बंद करा, डीप तुमचं ब्रिदिंग करा, ठीक आहे. कुठला विचार करू नका बिलकुल. जेवढं त्या परीक्षेच्या हॉलमध्ये जेवढे शांत ठेवता येईल तेवढे शांत ठेवा. मागचा पुढचा काही विचार करू नका. फक्त मनामध्ये एकच विचार करा की तुम्हाला 11 ते 12 ते 100 प्रश्न बेस्ट वाचायचे, तुमचं बेस्ट द्यायचंय. काही दुसरा पुढचा विचार करू नका की परीक्षेनंतर मला माझं काय होईल किंवा परीक्षा मला काय होऊ शकतं, त्याच्या अगोदर मी काय करायला पाहिजे होतं, कोणी काय केलेलं आहे, असं काहीच विचार करू नका. फक्त तुमचा तुमच्यावर विश्वास ठेवा, ठीक आहे. तुमच्या हातामध्ये जे एक तास आहे ते एक तासामध्ये जे 100 प्रश्न आहे पूर्ण लक्ष त्याच्यावरच ठेवा. मागचा पुढचा कुठलाही विचार करायचा नाही आणि पॉझिटिव्ह राहा, कॉन्फिडंट राहा, तुम्ही करू शकता. नंतर ज्यावेळेस परीक्षेचा वेळ सुरू होईल मित्रांनो, त्यावेळेस कुठलीही घाई गडबड करू नका, रिलॅक्स राहा, प्रश्नपत्रिका थोडीशी पाहून घ्या, ठीक आहे. त्याच्यामध्ये जर तुम्हाला समजा पहिला प्रश्न असं होऊ शकतं की प्रश्नपत्रिकेमध्ये पहिले 10 ते 15 प्रश्न लेंदी किंवा अवघड असू शकतात. जसं 2022च्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुरुवातीला इतिहास विषय होता आणि त्याचे जवळपास 10 प्रश्न लेंदी होते, थोडेसे टफ होते. मग असं होऊ शकतं मित्रांनो की तुम्ही जो सेट निवडलाय त्या सेट पैकी एखादा विषय हा लेंदी पण असू शकतो, अवघड पण असू शकतो. जसं 2024 मध्ये करंट खूप अवघड विचारलेलं होतं किंवा जसं गट कला मॅथ रिझनिंग अवघड विचारलेलं होतं. मग असं एखादा सेक्शन अवघड येऊ शकतो सुरुवातीला. बिलकुल घाबरू नका, डोकं शांत ठेवा, प्रत्येक प्रश्न वाचा, जेवढे तुम्हाला सॉल्व्ह करता आले तेवढे सॉल्व्ह करा आणि नाहीतर पुढे जा. कारण 100 प्रश्नापैकी 100च्या 100 कधीही अवघड येत नसतात. आले तर फार फार तर 15 ते 20 प्रश्न अवघड येत असतात. आणि असं होऊ शकतं की तुमचा सेट वेगळा असल्यामुळे ते अवघड प्रश्न सुरुवातीलाच आलेत, पण नंतर मात्र खूप सोपे सोपे प्रश्न असू शकतात. त्याच्यामुळे बिलकुल घाबरू नका. समजा सुरुवातीला सगळे 10च्या 10 प्रश्न अवघड आले आणि तुमचा एकही अटेम्प्ट नाही झाला तरी बिलकुल घाबरायचं नाहीये, कारण 90 प्रश्न आहेत ते सोपे असू शकतात, ठीक आहे. बिलकुल इव्हन 15 प्रश्न तुमचे अवघड गेले सुरुवातीला, एकही गोल नाही झालं तरी घाबरायचं नाही, 85 प्रश्न शिल्लक आहेत. 20 प्रश्न जरी अवघड गेले तरी घाबरू नका, 80 प्रश्न शिल्लक आहेत मित्रांनो, ठीक आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला लेंदी प्रश्न आले किंवा अवघड प्रश्न आले, जमले नाही तर घाबरू नका, पॅनिक होऊ नका, कारण पूर्ण पेपर कधीच अवघड नसतो, पुढचा पेपर सोपा असतो मित्रांनो. आणि जर अवघडच असेल तर सगळ्यांनाच अवघड जाणार आहे, कट ऑफ कमी लागणार आहे, त्याचं टेन्शन तुम्ही घेऊच नका, ठीक आहे. येस, तुमचं काम मात्र प्रत्येक प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे, ठीक आहे. ओके, त्याच्यानंतर आणखी काय चूक नाही करायची बघा, काही टेक्निकल मिस्टेक्स होऊ शकतात, ते टेक्निकल मिस्टेक्स अवॉइड करायच्या. टेक्निकल मिस्टेक्स काय होऊ शकतात? वेळ न पुरणे ही एक टेक्निकल मिस्टेक्स आहे, प्रश्न व्यवस्थित न वाचणे ही एक आहे, त्याच्यानंतर ऑप्शन व्यवस्थित न वाचणे किंवा चूक अचूक बिनचूक, सत्य असत्य, हे जे आहेत हे व्यवस्थित न वाचणे किंवा गोल व्यवस्थित न करणे, कधी कधी गोल व्यवस्थित होत नाही, ते गोल व्यवस्थित न करणे किंवा घाई होणे, ठीक आहे, ह्या सगळ्या टेक्निकल मिस्टेक्स आहेत, त्याला सिली मिस्टेक्स म्हणतो मित्रांनो. मग ह्या टेक्निकल मिस्टेक्स परीक्षेमध्ये होऊ देऊ नका, सिली मिस्टेक्स होऊ देऊ नका. प्रत्येक प्रश्न काळजीपूर्वक वाचा, कॉन्सन्ट्रेशनने वाचा, पूर्ण ताकद लावून, पूर्ण ताकद लावा, पूर्ण कॉन्सन्ट्रेशन त्या प्रश्नावर ठेवा, ठीक आहे. त्याच्यामुळे ते प्रश्न व्यवस्थित वाचा, त्याचे पर्याय व्यवस्थित वाचा. त्या प्रश्नामधले काही ट्रिकी शब्द असतात, फक्त, केवळ, काहीसा, ठीक आहे, अनेक, ठीक आहे, बहुधा, खूप जास्त, अति प्रचंड, असे काहीतरी शब्द, ते फसवे शब्द असतात. त्या प्रश्नातले फसवे शब्द व्यवस्थित वाचायचे. म्हणजे प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे, त्याच्यातले शब्द व्यवस्थित वाचायचे, पर्याय व्यवस्थित वाचायचा आहे, अचूक बिनचूक सत्य असत्य हे बरोबर वाचायचं आणि त्याच्यानंतर उत्तर बरोबर टीक गोल करायचं आहे. कधी कधी गोल करण्यामध्ये विद्यार्थी चुकतात, दुसऱ्याचं उत्तर तिसऱ्याला मारतात, तिसऱ्याचं उत्तर चौथ्याला मारतात, असं होतं. त्यामुळे काळजीपूर्वक गोल सुद्धा करायचंय मित्रांनो, ठीक आहे. प्रश्न वाचा आणि लगेच गोल करा. काही काही विद्यार्थी काय करतात, सगळे प्रश्न वाचतात, सॉल्व्ह करतात प्रश्नपत्रिकेवर आणि नंतर मग ते गोल करतात. असं करू नका, कारण जर तुमचं एखाद्या प्रश्नाचं जर उत्तर चुकलं तर ती पूर्ण सिरीज चुकू शकते. त्याच्यामुळे प्रश्न वाचणे लगेच गोल करणे, प्रश्न वाचणे आणि लगेच गोल करणे असं करा मित्रांनो, ठीक आहे. ओके, त्याच्यामध्ये एक तुम्ही करू शकता, प्रश्न वाचला की लगेच त्या उत्तर जे आहे ना प्रश्नपत्रिकेवर टिक करा. म्हणजे जर काय होतं, जर तुमचं चुकलं तर त्या प्रश्नपत्रिकेवर टिक करू शकतं. कारण कधी कधी विद्यार्थी काही फर्स्ट थॉटचे असतात, काही सेकंड थॉटचे असतात. फर्स्ट थॉटचे म्हणजे काय की ज्यांनी पर्याय पाहिल्या पाहिल्या लगेच कळतं की हे उत्तर बरोबर आहे आणि त्यांचं ते उत्तर बरोबर असतं, ते फर्स्ट थॉटचे आहेत. काही काही सेकंड थॉटचे असतात, म्हणजे प्रश्न वाचलाय, पर्याय वाचलाय आणि पहिल्यांदा वाटलं की हे उत्तर बरोबर आहे, पण मग ते नसतं बरोबर. नंतर मग दुसरा विचार येतो त्यांना की नाही नाही हे बरोबर आहे, मग ते दुसरं बरोबर असतं, मग ते सेकंड थॉटचे असतात, ठीक आहे. मग तुम्ही फर्स्ट थॉटचे आहेत का सेकंड थॉटचे आहेत, मला प्रॅक्टिस नुसार कळालेलं असेल आणि त्यानुसार तुम्ही काय करायचंय, पहिले ठीक प्रश्नपत्रिकेवर करा, मग लगेच तुमच्या लक्षात येईल की ते बरोबर आहे का काय आहे ते, आणि नंतर मग तुम्हाला गोल करायचा आहे. म्हणजे प्रश्न वाचा, व्यवस्थित वाचा, पर्याय व्यवस्थित वाचा, त्याचं उत्तर प्रश्नपत्रिकेवर अगोदर टिक करा आणि नंतर मग तुम्ही लगेच त्याचं उत्तर गोल करा. म्हणजे इथं तुमची ॲक्युरसी जी आहे ती मेंटेन राहू शकते मित्रांनो, ठीक आहे. ओके, मग याच्यामध्ये परत एका प्रश्नावर जास्त वेळ वाया घालवू नका, ठीक आहे. आयोगाने स्पष्ट सांगून ठेवले की विद्यार्थ्यांनी एका प्रश्नावर जास्त वेळ वाया घालवायचा नाहीच आहे. जर एखादा प्रश्न अवघड वाटतोय, लेंदी वाटतोय, आठवत नाही, तो सोडून द्या आणि पुढे जा मित्रांनो, ठीक आहे. कारण कसं ते लेंदी प्रश्न, अवघड प्रश्नामुळे कोणाचाही निकाल जात नाहीये, ठीक आहे. पण तो तुमचा वेळ वाया जात असतो, तुम्ही एंगेज राहता आणि आपल्याला वेळ फार कमी आहे, 60च मिनिटं आहेत. त्या 60 मिनिटांमध्ये सगळं करायचंय, प्लस गणित बुद्धिमत्ता पण आहे. त्याच्यामुळे एखादा प्रश्न जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर त्यावर तुम्ही जास्त वेळ वाया घालवायचं नाही, तो वाचायचा, समजून घ्यायचा, नाही समजला तर लगेच पुढे जायचं, ठीक आहे. जेवढं शक्य आहे तेवढ्या फास्ट प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे, कारण टाइम मॅनेजमेंट क्रुशियल आहे. कधी कधी मोठा प्रश्न आला, वेळ वाया घालवायचा नाही, परत पुढे जा तुम्ही, ठीक आहे. पण नंतर तुम्ही सेकंड राऊंडला असे प्रश्न घेऊ शकता.
फर्स्ट राऊंड तुमचा होईल, नंतर सेकंड राऊंडला जे जे प्रश्न अवघड वाटले होते, जे जे स्किप केले तुम्ही ते सेकंड राऊंडला घेऊ शकता मित्रांनो. ठीक आहे, ओके. गणित बुद्धिमत्ताचे प्रश्न 20 आहेत, ते काळजीपूर्वक तुम्हाला सॉल्व्ह करायचे. पण ते गणित बुद्धिमत्ता अगोदर सॉल्व्ह करायचं का नंतर सॉल्व्ह करायचं हा प्रश्न जो आहे ना, तुम्ही आतापर्यंत टेस्ट सिरीजला कशी प्रॅक्टिस केली आहे आणि तुमचा कसा स्कोर येतो त्यानुसार करा. ठीक आहे, जर वाटतं तुम्हाला की गणित बुद्धिमत्ता चांगला आहे किंवा अवघड आहे आणि टेस्ट सिरीज मध्ये कसा प्रयोग केला त्यानुसार तुम्हाला तो निर्णय घ्यायचा आहे मित्रांनो. पण गणित बुद्धिमत्ताचे 20च्या 20 प्रश्न तुमचे वाचून झाले पाहिजेत आणि जेवढे शक्य आहे तेवढे तुम्हाला सॉल्व्ह करायचे. ठीक आहे, एखादा प्रश्न अवघड वाटत असेल तर लगेच सोडून देऊन पुढे जा. जास्त त्यात कॅल्क्युलेशन जास्त एंगेज राहू नका, वेळ तुम्हाला जो आहे तो पुढे कमी पडू शकतो. त्याच्यामुळे गणित बुद्धिमत्ताचे प्रश्न सगळे वाचायचे, जेवढे शक्य आहे तेवढे अटेम्प्ट करायचे, जेवढे अवघड वाटले किंवा वेळ वाटतं असं वाटतं ते सोडून पुढे पुढे जायचे. ठीक आहे, येस. इव्हन आता याच्यामध्ये जोड्या लावा, जवळपास 7-8 प्रश्न तरी जोड्या लावावर असतात. इतिहास, भूगोल आणि सायन्सवर बेसिकली जोड्या लावा येतात मित्रांनो. त्या जोड्या लावामध्ये जर एक जोडी तुम्हाला व्यवस्थित जर सापडली तर बाकी जोड्या तुमच्या व्यवस्थित लागत असतात. त्याच्यामुळे जोड्या लावाचे प्रश्न काळजीपूर्वक तुम्ही सोडायचे आहेत मित्रांनो. ठीक आहे, आता जर मागचा 2024 ची जर प्रश्नपत्रिका पाहिली तर 100 पैकी जवळपास 45 असे प्रश्न होते जे वन लाईनर होते, वन लाईनर फॅक्च्युअल होते. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वेळ पुरतो, कारण वन लाईनर प्रश्न पटकन वाचून होतात, पटकन सॉल्व्ह होतात. त्याच्यामुळे घाई गडबड करू नका. ठीक आहे, स्पीड ठेवा पण घाई करू नका, गडबड करू नका, टेन्शन घेऊ नका, प्रेशर घेऊ नका. जेवढं तुम्ही शांत राहणार, जेवढं तुम्ही एकाग्र राहणार तेवढी तुमची स्पीड येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि परीक्षेमध्ये फक्त तुम्ही विचार करायचा आहे की तो प्रश्न आहे, त्या प्रश्नापैकी जे प्रश्नाचे जे 4 पर्याय आहेत त्या 4 पैकी तुम्हाला बेस्ट ऑप्शन द्यायचा आहे. ठीक आहे ना, येस, दुसरं काहीच विचार करायचा नाहीये. प्रश्न मन लावून विचार, मन लावून वाचायचा आहे, 4 पर्याय व्यवस्थित वाचायचे, त्याच्यापैकी जो बेस्ट ऑप्शन आहे तो तुम्हाला निवडायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे पॉझिटिव्ह तुमचा माइंडसेट पाहिजे, पॉझिटिव्ह माइंडसेट पाहिजे. तुम्ही कॉन्सन्ट्रेशन खूप प्रचंड तुमचं त्या हॉलमध्ये एक्झाम मध्ये पाहिजे. थोडेसे तुम्ही डेअरिंग घेणारे पाहिजेत, कारण काही काही प्रश्नांमध्ये तुम्हाला रिस्क घ्यावी लागत असते. पण तुम्ही कॉन्फिडंट आहात, पॉझिटिव्ह आहात, रिस्क टेकिंग आहात, तर त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस काही प्रश्नांमध्ये रिस्क घेतलेली आहे तर तिथे तुमचं लॉजिक बरोबर लागू शकतं, ते तुमचे जे प्रश्न आहेत ते तुमचे बरोबर येऊ शकतात. ठीक आहे, बिलकुल पॅनिक व्हायचं नाही हे लक्षात घ्या. आणि शेवटपर्यंतही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जे आहे ते काढायचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, येस. आणि परीक्षा हॉलमध्ये दुसरं काही विचार करायचा नाही. जर समजा एखादा प्रश्न अवघड वाटला, स्टकअप झालो आपण, तर थोडंसं डोळे बंद करा, 2-3 दीर्घ श्वास घ्या, थोडंसं पाणी तुमच्याकडे असेल तर पाणी प्या. त्याच्यामुळे काय होतं की जे प्रेशर आले, ताण आले ते हलका होतं आणि परत तुम्ही फ्रेश माइंडने परत पुढचे प्रश्न वाचू शकता. ठीक आहे, जर तुम्ही स्टकअप झालात हे लक्षात घ्या, हे कराच, डोळे बंद करून थोडंसं ब्रीथ, श्वास घ्या, डीप श्वास घ्या आणि पाणी प्या. म्हणजे जे कॉम्प्लिकेशन्स ब्रेनमध्ये तयार झाले, जे स्ट्रेस तयार झालाय तो स्ट्रेस निघून जाईल आणि परत पुढचे प्रश्न तुम्ही व्यवस्थित वाचणार आहात. तेव्हा प्रत्येक प्रश्न व्यवस्थित वाचा, पर्याय व्यवस्थित वाचा, गोल व्यवस्थित करा आणि इलिमिनेशन मेथड त्या ठिकाणी वापरा. ऑप्शन कडून उत्तरापर्यंत जाण्याचा पर्याय करा. काही काही ठिकाणी कॉमन सेन्स असते, ते कॉमन सेन्स तुम्ही अप्लाय करा मित्रांनो. ठीक आहे, त्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही काळजीपूर्वक केल्या सो मित्रांनो तुमचा पेपर खूप छान जाईल आणि तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये 65+ स्कोर मिळू शकतो. ठीक आहे, येस. सो कुठलीही काळजी करू नका, व्यवस्थित पेपर द्या, स्वतःवर विश्वास ठेवा. ठीक आहे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद, thank you so much.